तर या बैठकीवरती आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास आपण पंढरपुरातील बातमी पाहूयात. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला जोरदार प्रतिसाद मिळालाय. एसटी कर्मचाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, आपण पाहूया.
राज्यभर आज एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक निकषातील असणाऱ्या मागण्या असतील, सातवा वेतन आयोग असेल, यासाठी कर्मचारी खरं तर संपावर जात आहेत. लाल परी ही राज्यभर थांबली गेली आहे. नक्की एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कथा आणि व्यथा काय आहेत, त्यांच्या संसाराचा गाडा कसा चालला जातो आणि त्यांचं आर्थिक अर्थचक्र जे आहे ते कशा पद्धतीनं फिरतं, खरं तर याचीच माहिती आज आपण घेणार आहेत. आपल्यासोबत पंढरपुरातील एस टी कर्मचारी आहेत. सर्वप्रथम मी तुमच्याकडे येतो, काय नक्की अवस्था आहे आज कर्मचाऱ्यांची, किती पगार मिळतो आणि कशा पद्धतीनं संसाराचा गाडा हाकावा लागतो?
एस टी कर्मचाऱ्यांचा तुटपुंच्या पगारावर हे घर प्रपंच चालत नाही आणि शंभर टक्के आमचा कर्मचारी हा कर्जात आहे. कर्ज घेतल्याशिवाय त्याला चालत नाही आणि कर्जानं आणि कमी पगारामध्ये तो बऱ्याच वेळा याने आर्थिकदृष्ट्या ते पैसे न मिळाल्यामुळं तो आत्महत्याही केलेली आहे.
किती पगार मिळतो आणि कशा पद्धतीनं संसार भागवावा लागतो? आज किती पगार मिळतो कर्मचाऱ्याला सरासरी?
सरासरी आता सतरा ते अठरा हजार रुपये पगार आहे आत्ता वाढीव दे दिल्याप्रमाणे.
सतरा ते अठरा हजार रुपये पगार आहे. किती महिने पगार थकला जातो, किती वेळा पगार थांबला जातो आणि किती वेळा महिन्यांचा पगार होतो?
अ, सात तारखेचा पगार पंधरा ते सोळा तारखेला किंवा दोन दोन तीन तीन महिने पगार अ, दिला जात नाही आणि अ, पगार न दिल्यामुळे आम्हाला एस टी बँकेकडे जाऊन अ, ओढी कर्ज काढावं लागतं. ते कर्ज काढल्यानंतर परत आमच्या अकाउंटवर बोजा येतो आणि हातामध्ये फक्त पाच ते सात हजार रुपये पगार आम्हाला येतो आहे.
आपण किती तास ड्युटी करता आणि किती पगार मिळतो? ताशी गणित काढलं, दिवसाचं गणित काढलं, किती रुपये?
अहो, तुलनात्मक जर बाहेरचा विचार केला तर एस टी कामगाराला अतोनात कष्ट आहे. एस टी कामगाराला ड्युटीचा भरोसा नाही. आज आमचे एस टी कामगार गणपतीच्या चाकरमान्यांच्या सेवेला मुंबईला चालले आहेत. ते आता गणपती बसल्यानंतरच माघारी येणार आहेत. म्हणजे ह्या एस टी कामगारांच्या सेवेचा कोणच अंदाज लावू शकत नाही.
सरा सरासरी आता किती पगार कर्मचाऱ्याला झाला पाहिजे आजच्या बाजारभावानुसार?
सरासरी का पगार कमीत कमी आता एस टी कर्मचाऱ्याला पन्नास ते साठ हजाराच्या घरात चालू स्थितीमध्ये झाला पाहिजे. कारण मा महागाईचा जो बकासूर आहे त्या माध्यमातून जर तुम्ही बघितलं तर खूप महागाई वाढलेली आहे आणि एस टीचा पगार तर कमी आहेच, आणि शिवाय त्याची आयुष्याची ज्यावेळेस तो निवृत्त होतो, मला तुम्हाला सांगायला अक्षरशः लाज वाटते, एस टी कामगाराची पेन्शन कोणाला विश्वासात बसणार नाही. अडीच हजार ते पाच हजार जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना पेन्शन आहे. मला सांगा तुम्ही, वृद्ध वयामध्ये जर त्या औषध गोळ्या नवरा बायकोला लागत असतील तर पाच हजाराच्या पेन्शनमध्ये तो आयुष्य कसा काढेल?
एस टी कर्मचाऱ्यांच्या कथा आणि व्यथा फार मोठ्या आहेत. कर्जबाजारू असेल, मुलांचं शिक्षण असेल आणि संसाराचा गाडा असेल, या सगळ्यामध्ये एस टी कर्मचारी भरडला जातो आणि मात्र त्याची अवस्था आणि त्याची मागणी एकच आहे की पुरेसा आणि संसाराला लागेल इतका पगार द्या. मुलींची लग्न असतील, मुलांची लग्न असतील, संसाराचा गाडा आहे, पगार कमी मिळतो, पेन्शन आज अडीच हजाराच्या घरात मिळते. काय करावं लागेल यासाठी सरकारनं, नक्की काय सांगाल?
सरकारनं यासाठी एस टी कामगारासाठी न्याय दिला पाहिजे, पगार वाढ केला पाहिजे. मी एस टीत लागून मला ज पंचवीस वर्षे झालेत, तर मला एकच मुलगा आहे, पण आज तो डिझेल मेकॅनिकल काय कोर्साला करत आहे, तर त्याला पैसे भराय नाहीत, तो घरी बसवला आहे. त्याला कोण जखम?
काय सरकारनं केलं पाहिजे?
सरकारनं यासाठी नियंत्रित आमचे पगार वाढ केले पाहिजे.
किती पेन्शन कर्मचाऱ्याला निवृत्त झाल्यावर केली पाहिजे?
पेन्शन प्रत्येक कमीत कमी एका कर्मचाऱ्याला दहा हजार रुपये तरी पेन्शन मिळायला पाहिजे त्या नवरा बायको फॅमिलीचं. आणि ज्या कर्मचाऱ्यांना तीस वर्ष काम केले या एस टी कर्मचाऱ्यांना की वार्षिक सवलत पास आहे तो मोफत मिळाला गेला पाहिजे आणि तो मिळावा, ही एवढीच आमची नम्र विनंती.
खरं तर आर्थिक गुलामगिरीतून एस टी कर्मचाऱ्यांची मुक्तता झाली पाहिजे आणि एस टी कर्मचाऱ्यांना देखील सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सरासरी पन्नास हजार पगार असेल आणि दहा हजार रुपये पेन्शन असेल, असं आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. ही एकच खरं तर एक भावना एस टी कर्मचाऱ्यांची दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.